आता तुम्ही तालुक्यात आगळा वेगळा या ठिकाणी पर्यावरण जोपासण्यासाठी हा जो उपक्रम केलाय, आता एकदम भारी या ठिकाणी डेकोरेशन केलंय. वायात खर्च, डेकोरेशनचा खर्च टाळून हा उपक्रम करण्यामागे उद्दिष्ट नेमकं काय?
खरं तर मॉडर्न होत चाललेल्या युगामध्ये सर्वजण गणेश स्थापना करतात, गणेश उत्सवाची स्थापना होते, गणेशाची मोठ्या भक्तिभावाने पूजा केली जाते. ते करत असताना या निसर्गाचं खरं तर संवर्धन झालं पाहिजे, हा आमचा नेहमी सदैव उद्देश असतो, आमच्या मंडळाचा उद्देश असतो. खरं तर पर्यावरणपूरक गणपती बसवण्याचा प्रयत्न आणि त्या अनुषंगाने पर्यावरणाचं संवर्धन कसं होईल याचा उद्देश ठेवून आम्ही खरं तर यावर्षी गणेशाची स्थापना केली आहे आणि मोठ्या भक्तिभावाने आम्ही त्याची आराधना करतोय.
आता हे डेकोरेशन जे केलंय किती साधारण खर्च आलाय? आता आदर्शवत एक डेकोरेशन आहे.
खरं तर या डेकोरेशनला खर्च काही फारसा काही खर्च नाही. एक इको फ्रेंडली म्हटलं, इको फ्रेंडली गणेशोत्सव जर म्हटलं तर एकदम कमी खर्चामध्ये हे आम्ही तयार केलेलं आहे. याच्यामध्ये मग आपल्या झाडाच्या पारंब्या असतील, खराब झालेली पोती असतील, त्याच्यानंतर आपलं एक नैसर्गिक पद्धतीने सर्व वृक्ष
म्हणजे जे टाकाऊ पदार्थ आहे त्यांच्यापासून चांगलं
हा त्याच्यापासून टिकाव करण्याचा एक हे आणि त्याच्या माध्यमातून एक संदेश देण्याचा प्रयत्न आम्ही या ठिकाणी केलेला आहे.
काय आदर्श घ्यावा तालुक्याने, अशा मोठमोठे पैसे खर्च करून त्या ठिकाणी डेकोरेशन केलं जातं?
हा, आता याच्या मागे एक समाजाने एक त्याच्या मागे एक उद्देश आणि एक आदर्श घ्यावा की पर्यावरणाचा होत चाललेला ऱ्हास, वृक्ष लावा, झाडे लावा, झाडे जगवा आणि निसर्गाचं संवर्धन करा. आम्ही याच्या मागे एक संदेश देऊ इच्छितो.
म्हणजे तुमच्या या चारंगबाबा मित्र मंडळाच्या मार्फत एक तालुक्याला असा किंवा राज्याला असा संदेश आहे की पर्यावरणपूरक म्हणजे झाडांच्या जोपासना करा, जेणेकरून आपल्याला ऑक्सिजन मिळेल किंवा आपल्या आरोग्यासाठी लाभदायक आहे. हा उपक्रम नक्कीच चांगल्या पद्धतीचा आहे. कशा पद्धतीचा या ठिकाणच्या ग्रामस्थांचं नियोजन असतं, आरतीचं कसं स्वरूप असतं, किती लोक या ठिकाणी सहभागी असतात?
खरं तर छत्रपतींच्या पदस्पर्शाने पुनीत झालेल्या आपण या भूमीमध्ये राहतो आणि ह्या भूमीमध्ये राहत असताना आपला सर्व वर्ग हा शेतकरी वर्ग आहे, काळ्या आईची सेवा करणारा हा वर्ग आहे. आणि खरं तर शेतकऱ्याच्या मनामध्ये नेहमी पर्यावरणाबद्दल नेहमी एक स्मित भावना राहिलेली आहे, ती आपल्याला दिसून येते नेहमी. तो पर्यावरणाच्या संवर्धनासाठी नेहमी झटत असतो, झगडत असतो. खरं तर ज्या वेळेला आपण असे काही उपक्रम करतो, ज्या वेळेला आपण गणेश उत्सव करतो, विविध सणांचं हे या ठिकाणी आपण साजरे करत असताना आपण त्याच्या माध्यमातून निसर्गाचं काहीतरी देणं लागतो, असं शेतकऱ्याच्या मनामध्ये नेहमी भावना असते. गणेश उत्सव साजरा करत असताना आमचं चारंगबाबा नवतरुण मित्रमंडळ आणि त्याचबरोबर आपलं पिंपरी पेंढार हे गाव हे नेहमी निसर्गाच्या संवर्धनासाठी अग्रगण्य राहिलेले आपण सर्वांनी पाहिलेले आहे. तालुक्यामध्ये आपल्या पिंपरी पेंढार गावची चर्चा तितकीच आहे. मग त्याच्यामध्ये आपली शिवजन्मभूमी युवा मंच असेल, आपली स्वर्गभूमी आपण किती म्हणजे एक हरित केलेली आहे ते तालुक्याने पाहिलेलं आहे.
वेगळा आदर्श.
वेगळा आदर्श आपण पिंपरी पेंढारने ठेवलेला ना, आपण नेहमी ठेवत असतो, आपला तो नेहमी प्रयत्न असतो आणि आमचाही तोच प्रयत्न आहे. आणि आरतीसाठी जर सांगायला गेलं तर रोज 150-200 भाविक येतात. आणि सांगायची गोष्ट अशी, आमचे आगळं वेगळं डेकोरेशन पाहण्यासाठी बाहेरच्या आजूबाजूच्या गावातील देखील लोक भेट देतात, दर्शनासाठी येतात.
म्हणजे पुणे मुंबई या ठिकाणी डेकोरेशन पाहण्यासाठी त्या ठिकाणी जातात, तुमच्या ते या ठिकाणी देखील मोठ्या प्रमाणात गर्दी होते.
हो, त्याच याच्यामध्ये आता मुंबईच्या एका माझ्या मित्राने पाहिलं होतं, तो खास म्हणजे डेकोरेशन पाहण्यासाठी 2 दिवस सुट्टी घेऊन आला होता. म्हणजे त्याला इथं आल्याच्या नंतर एक असं आगळं वेगळं वाटलं की बाबा तुम्ही खरंच काहीतरी करताय, तरुण पिढी तुमच्यामध्ये एक वैचारिक पातळी तुमची वेगळी आहे. काही जण ऑर्केस्ट्रा ठेवायचा म्हणजे
म्हणजे आतमध्ये आल्याच्या नंतर हा जो परिसर आहे या परिसरात आल्यावर असं वाटतं की कुठंतरी आपण वेगळ्या ठिकाणी आलोय, म्हणजे एकदम असं आल्हाददायी वाटतं या ठिकाणी.
हो, आता गेल्या वर्षीपासून आम्ही म्हणजे एक संकल्पच केलेला आहे, अनाठाई खर्च टाळायचा. अनाठाई खर्च टाळून गणेशोत्सवाची संकल्पना लोकमान्य टिळकांनी अशी मांडली की तुम्ही एकत्र या, सर्वजण एकत्र या, एकत्र येऊन तुम्ही गणेशोत्सव साजरा करा आणि त्या बाजूने तुम्ही तुमची एकजूट तयार करा. आता आपण काल झालेल्या मराठा आंदोलनामध्ये पण पाहिलं, मराठ्यांची जी एकजूट होती त्याला नक्की यश पण मिळाले. मी सर्व मराठा बांधवांना माझ्या या निमित्तानं शुभेच्छा देऊ इच्छितो की मनोज जरांगे पाटलांच्या याला यश आलंय. खरं तर म्हणजे एकजुटीचा फायदा काय होतो हा पूर्ण महाराष्ट्रात नाही तर संपूर्ण जगाने काल पाहिलाय. खरं तर या माध्यमातून हेच सांगायचं, एकजूट व्हा, पर्यावरणाचं संवर्धन करा, निसर्गाचं संवर्धन करा, झाडे लावा, झाडे जगवा, हा संदेश मी या माध्यमातून देऊ इच्छितो.
काय ग? अरे काहीतरी संगीत बरोबर असं काहीतरी बघायला लागेल. चालतंय. मंदिरात एवढं सकाळीच. चला इकडे. ते मच्छरच आहे गुड नाईट. इकडे इथे.